वर्धा जिल्ह्यातील पुलगाव देवळी पुलगाव विधानसभेच्या भावी आमदार तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला आघाडीच्या वर्धा जिल्हा अध्यक्षा सौ अश्विनीताई गोविंद शिरपूरकर यांना देवळी पुलगाव विधानसभा क्षेत्रातून निवडून आणण्याकरिता सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष तथा शिवक्रांती भारतीय श्रमिक महासंघाचे वर्धा जिल्हाध्यक्ष डॉक्टर कपिल मून यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सामाजिक न्याय विभागाचा कार्यकर्ता मेळावा पुलगाव येथील स्थानिक साईबाबा मंगल कार्यालय येथे शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. या मेळाव्याचे अध्यक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे वर्धा जिल्हाध्यक्ष शरदभाऊ शहारे यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. यावेळी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा देवळी पुलगाव विधानसभेचा गड सौ अश्विनीताई शिरपूरकर यांच्या माध्यमातून आम्ही खेचून आणून असा आशावाद त्यांनी व्यक्त केला. सोबतच सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर कपिल मून यांच्या नेतृत्वात जिल्ह्यात सामाजिक न्याय विभागाचे अविरत सुरू असलेले कार्य राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्ह्यात मजबूत होण्यासाठी मोलाचे ठरेल असे मत सुद्धा यावेळी त्यांनी व्यक्त केले. देवळी पुलगाव विधानसभेच्या भावी आमदार व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला आघाडी वर्धा जिल्हा अध्यक्ष सौ अश्विनीताई शिरपूरकर यांनी मेळाव्याला संबोधित करताना प्रस्थापिताविरुद्ध सुरू असलेल्या या लढाईत देवळी पुलगाव विधानसभा क्षेत्रात बदल घडवण्यासाठी, युवकांना रोजगारच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी, सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आणि मला आमदार करण्यासाठी माझी सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर कपिल मून यांच्या नेतृत्वात माझ्यासोबत खंबीरपणे उभा आहे, त्याबद्दल मी सदैव ऋणी राहील असे मत व्यक्त केले. सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष तथा शिवक्रांती भारतीय श्रमिक महासंघाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर कपिल मून यांनी मेळावा यशस्वी होऊ नये म्हणून प्रस्थापितांकडून अनेक प्रयत्न केले, परंतु यावेळी देवळी पुलगाव विधानसभा क्षेत्रात बदल घडवत प्रस्थापितांच्या मक्तेदारीला धक्का देण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, शहीद बिरसा मुंडा यांच्या विचारावर विश्वास ठेवत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष व महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे हात बळकट करण्यासाठी देवळी पुलगाव विधानसभा क्षेत्रातून यावेळी सौ अश्विनीताई गोविंद शिरपूरकर यांना आमदार करण्यासाठी हा माझा दलित, आंबेडकरी व कष्टकरी समाज या ठिकाणी शेकडोच्या संख्येत उपस्थित आहे, तसेच अहोरात्र काम करत आहे आणि करत राहणार असा विश्वास यावेळी व्यक्त केला. यावेळी माजी नगरसेवक तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे देवळी तालुका उपाध्यक्ष दिलीपभाऊ मेश्राम, सामाजिक न्याय विभाग जिल्हा कार्याध्यक्ष सतीशभाऊ गवळी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ कार्यकर्ते मनोहरराव गवळी यांनी सुद्धा यावेळी आपले मत व्यक्त केले. यावेळी मंचावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा संघटक निलेशभाऊ फरकाडे, अल्पसंख्याक विभाग जिल्हाध्यक्ष आसिफजी शेख, सामाजिक न्याय विभाग देवळी तालुका अध्यक्ष अमोल भाऊ येसणकर आणि बरेच लोकांनी प्रामुख्याने उपस्थिती होती. यावेळी जवळपास 100 कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर पक्ष प्रवेश केला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सामाजिक न्याय विभाग देवळी तालुका उपाध्यक्ष आतिश भाऊ दुपारे, सामाजिक न्याय विभाग देवळी तालुका कार्याध्यक्ष शंकरभाऊ चन्ने, मनोजभाऊ खैरकर, सामाजिक न्याय विभाग जिल्हा सचिव विशालभाऊ कोचे, सामाजिक न्याय विभाग पुलगाव शहर संघटक आणि इतर विभागाच्या कार्यकर्त्यांनी मेहनत घेत कार्यक्रम यशस्वी केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सामाजिक न्याय विभागाचे जिल्हा महासचिव धीरज कुमार नंदेश्वर यांनी केले, तर आभार प्रदर्शन सामाजिक न्याय विभागाचे देवळी तालुका उपाध्यक्ष आतिश भाऊ दुपारे यांनी केले. MAHANEWS 7साठी प्रतिनिधी सतीश काळे, वर्धा.
क्या आप भी पाइल्स से परेशान हैं? क्या इलाज करने के बावजूद भी आपकी पाइल्स से जुड़ी समस्याएं दूर नहीं हो रही हैं? तो जड़ से खत्म करने की चिंता अब छोड़िए, क्योंकि अब Arogyam clinic and piles relief centre में होगा लेजर टेक्निक से आपका इलाज। बिना तकलीफ से लेजर टेक्निक और दूरबीन द्वारा इलाज, बिना ऑपरेशन हर्निया, अपेंडिक्स जैसे इलाज अब दूरबीन द्वारा। आरोग्यम में इलाज पर बड़ी छूट, पहले आए और बेहतर इलाज पाएं। हमारा पता प्लॉट नंबर 29, डोए लेआउट, जिंगाबाई टाकली, मानकापुर, नागपुर।